शिवराय सर.
जय शिवराय.
आता सध्या महाराष्ट्र अख्खा हळवळलाय एकाच बातमीनी की आपले स्वर्गवासी संतोषभाऊ देशमुख यांचे फोटो व्हायरल झाले आता आणि फोटो बघून लोकांच्या मस्तकात आग गेली की काय करायचं, कारण ते फोटो बघून लोकांना असं वाटायला लागलं की त्या आरोपींना फाशी नाही, त्यांना इतके वाईट पद्धतीने त्यांची शिक्षा झाली पाहिजे चौकात म्हणा, कोणी वेगवेगळ्या प्रकारे बोलते.
चौकात शिक्षा दिली पाहिजे.
तुम्हाला याबद्दल सर काय बोलायचं आहे?
आपण ज्यावेळेस फोटो बघितले म्हणजे राक्षसाला सुद्धा त्याचे लाज वाटेल इतक्या भयानक प्रकारे त्याला मारण्यात आलेलं आहे. आणि कशासाठी मारलं तर ह्यांची खंडणी मिळावी, ह्यांना पैसे मिळावे, ह्यांनी मोठ्या गाड्या घ्याव्यात आणि त्या मिरवाव्यात, ह्याच्यासाठी. एक चांगल्या माणसाला जर तुम्ही असं एखाद्याला वाईट पद्धतीने जर मारत असला तर समाजाने ह्याच्यातनं बोध काय घ्यायचा? आणि लोक समाज आता घाबरायला लागला की माणसांना नोकऱ्या मिळतात, पैसे मिळतात, खंडणी मागतात, जगायचं कसं सर्वसामान्य माणसाला?
अगदी बरोबर आहे.
सर्वसामान्य माणसाला जगण्यासाठी सगळ्यांनी संघटित राहिलं पाहिजे. आणि शक्यतो ज्या माणसांना कुठंच नोकरी नाही, काय नाही, जो माणूस आपलं कर्तव्य सरपंच म्हणून दाखवतोय, एक मागासवर्गीय तरुणाला वाचवायला त्यांनी गेले होते आणि त्याला त्या मारहाण, त्याला का वाचवलं म्हणून त्यांना मारहाण झाली आणि उचलून नेऊन मारण्यात आलं त्यांना. त्यांची चूक आहे, किती वाईट बाब.
किती वाईट बाब आहे. आज डोळ्यात माझ्या अश्रू येतात जसं मी ते फोटो बघितलं सर. काळीमा फासणारी गोष्ट म्हणजे पाणी माहितलं म्हणून लघुशंका केली. किती म्हणजे माझ्या म्हणतात ना असं तोंडात ते शब्द पण येणार की एखादा माणूस कसं वागू शकतो सर असं.
आणि गेले 4 महिने ह्याबद्दल चालले, आपल्याला आत्ता फोटो मिळाले. CIDनी किंवा CBIनी हे फोटो CM साहेबांना किंवा डेप्युटी CMला दाखवले असतील ना.
अगदी बरोबर आहे.
गृह खातं त्यांच्याकडे म्हटल्यावर त्यांना निदान 2 महिन्यापूर्वी दाखवलं असेल तरी त्यांना दयामया नाही. आणि ते महाराष्ट्राचे कारभारी. अबू आझमी एकदा नुसतं औरंगजेबाचं उदात्तीकरण केलं तर त्यांना हे केलं, डिझॉल्व्ह केलं तिथून ह्याच्यासाठी, एका गोष्टीसाठी.
एका गोष्टीसाठी.
त्यात कोरटकरांचं तुम्ही बघा, सोलापूरकरांचं सांगा, पोलीस संरक्षण दिलं. चिल्लर चिल्लर CM साहेब म्हणतात त्यांना, चिल्लर घेऊनच हे बंद झालेत सगळे.
अगदी बरोबर आहे.
अशी परिस्थिती झाली. एक गोष्ट कुठंतरी फिरवायची म्हणजे सामान्य माणसाला जो देशासाठी, जो समाजासाठी झटतो त्याची ही अवस्था होती.
अगदी बरोबर आहे.
म्हणजे आपण जगायचं कसं, माणसाने कुणाकडं म्हणजे कुणाचं मॉरल घ्यायचं आपण?
बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
आणि तुम्ही बघा ना, इलेक्शनमध्ये बघा, आपल्या कारखान्याच्या इलेक्शनमध्ये बघा, ज्याची दादागिरी, ज्याचे पैसे, त्याला ज्याचे मसल पॉवर आहे त्यालाच तुम्ही निवडून देता आणि त्याचंच उदात्तीकरण करा, त्याचीच 4 माणसं कामाला लागतात, तेच तुमच्यावर दादागिरी करतात.
बरोबर आहे.
आजची परिस्थिती आपण आपल्या भागात बाबा ठीक आहे, चांगले प्रशासन आहे, आपलं व्यवस्थित जीवन चाललंय, पण ह्या गोष्टी आपल्या महाराष्ट्रात होतात. जी संत साधूंची भूमिका आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका म्हणतो आपण, त्यात ही परिस्थिती.
नक्कीच. सर, आजूबाजूला जो आता तुमचे बांधव आहेत, आज त्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे का?
100% एकत्र आलं पाहिजे. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, तुम्ही संघटित व्हा आणि मग विरोध करा कुठल्या वाईट गोष्टींचा. आता गरजच आहे, नाहीतर काय परिस्थिती झाली माहिती आहे का, ज्याचा पक्ष जे 200-200 सीट आले ती बघणारच नाही दुसऱ्याकडे. आता त्या गोरेंचं काल एक प्रकरण दाखवलं आज, पुन्हा तुम्ही कोकाट्यांचं एक प्रकरण बघा. ते जो माणूस 1 रुपयाला भिकारी म्हणतो शेतकऱ्यांना, त्यांनी भिकारीगत स्वतः खोटे डॉक्युमेंट्स देऊन फ्लॅट घेतला शासनाचा.
बरोबर आहे.
तो किती मोठा भिकारी असेल विचार करा तुम्ही. ह्या गोष्टी आपण छोट्या छोट्या लक्ष देऊन आपण यंग मुलांनी, तरुण मुलांनी संघटित झालं पाहिजे आणि असल्या शक्तींचा नायनाट केला पाहिजे.
जर एकत्रित नाही झालं तर काय होईल बरं?
इथून पुढं घरात घुसून तुमच्या बाया पोरांची सुद्धा बेकार दिवस येतील.
अगदी बरोबर आहे, नक्कीच.
जे जे 4 गुंड जे आहेत ते तुमच्या घरात शिरतील. तुमचे म्हणजे तुम्ही जर नोकरी करून कमवत असला तर तुमच्या कपाटातनं ओढून नेतील आणि मुलाबाळांची सुद्धा बेकारी होईल.
बरोबर आहे.
ही परिस्थिती होईल.
म्हणजे एकत्र झाले ही ताकद खूप मोठी आहे.
एकत्र झालं तर संस्कार येतील, विचार चांगले येतील, आचरण वाढेल आणि एक भीती राहील समाजाला.
बरोबर आहे. नक्कीच नक्कीच.
भीती राहण्यासारखं काहीच नाही.
बरोबर आहे सर.
एक शूटआउट झाला तुम्ही बघितला ह्याच्यात ठाण्यामध्ये झालेलं ते शिंदेवर, तर तिथलं गुन्हेगारी किती कमी झाली.
बरोबर आहे.
मग त्यानंतर पुण्यातही झालं, त्यानंतर आता हे झालं तुमचं देशमुख साहेबांचं.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आता एक आदर्श सरपंच म्हणून जो 2-3 टर्मला ते सरपंच झाले, असं नाही की एका टर्मला होते असे.
बरोबर आहे. आता जसं की सर आपण बघतो नेहमी आता न्यूजमध्ये म्हणा किंवा न्यूजपेपरमध्ये म्हणा बऱ्याच बातम्या असतात, रेपिस्ट म्हणा किंवा बाकीचा आरोपी म्हणा, हत्याकांड म्हणा. सरकार काय करते का सर?
सरकार काही करत नाही. यांचे लागेबांधे सरकारच्या अधिकाऱ्यांबरोबर असतात आणि अधिकारी त्यांना मारून न्यायला त्यांचं आता काय त्यांची सेटलमेंट होती. आणि सर्वसामान्य माणूस नुसता तोंडात बोट घालून 2 टाइम बातम्या बघतो, चर्चा करतो आणि जाऊन घरी झोपतो. त्याला कधी शिक्षा, तुम्ही विचार करा ना. आता कालच बऱ्याचशा सामाजिक कार्यकर्त्यांनी सांगितलं, संतोष देशमुखचा सरपंचांचा खून झाला, खून होऊन काय होणार आहे, 7 वर्ष सक्त मजुरी यांना होईल आणि 7 वर्षांनी सगळे सुटतील.
बरोबर आहे.
सुषमा अंधारेंनी काल उदाहरण दिलं की सुषमा अंधारे म्हणल्या की मी बीडमध्येच राहिलाय, माझ्या भावाला उचलून नेऊन मारलं, मी एकही शब्द बोलले नाही. हे 7 वर्षांनी सुटून आमचे नरडे धरल्यावर कोण सोडवणार?
बरोबर आहे.
म्हणजे सुषमा अंधारे सारखी प्रवक्ता एक जर अशी बोलत असली तर तुम्ही आम्ही कोण आहे हो?
तर आपण <laughs> अगदीच बरोबर आहे.
तुम्ही आम्ही कोण आहे सांगा. आणि कशाचं स्वातंत्र्य आणि कशाचं काय सांगा बरं.
आता जसं की सुरेश धस आणि अंजली दमानिया यांनी खूप मोठं टोकाचं पाऊल उचललेलं आहे. आज दोघंच आज स्वर्गवासी संतोषभाऊ देशमुख यांच्याबद्दल आज लढतायत.
हां,
यांच्याबद्दल सर तुम्ही काय बोलताल?
सुरेश धसांचं कसं थोडं राजकीय वाटतं, पण अंजली दमानिया ह्या मनापासून लढतात आणि सत्य तेच बोलतात.
बरोबर आहे.
बऱ्यापैकी जे सरळ मार्गी आहे त्याला किंमत नसते.
एखादी महिला जर या रणभूमीमध्ये उतरते हिरकणी म्हणून, तर बाकीच्या महिलांना तुम्ही काय सांगताल?
बाकीच्या महिलांनी तिथं समान अधिकाराने उतरावं, त्यांना साथ द्यावी आणि तसेच पुरुषांनी बी साथ द्यावी.
अगदी बरोबर आहे.
सत्य जे काम आहे त्याला साथ द्यावी, चुकीच्या कामाला देऊ नये.
नक्कीच.
ह्या मताचा मी आहे, म्हणजे माझं स्पष्ट म्हणणं असं.
अगदी बरोबर. आज बारामतीमधलं काय वातावरण सांगताल?
बारामतीत दादांमुळे तर अजून गुंडगिरी ही तर अजिबात नाहीये, पण छुपी काय असेल तर काय एवढं माहीत नाही.
बरोबर आहे. नक्कीच नक्कीच. त्यामध्ये लोकांनी एकत्र येणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी काही चुकीचं घडतंय त्या ठिकाणी बोलणं गरजेचं आहे.
आणि वरिष्ठ माणसांचं मोठ्यांचं ऐकलं पाहिजे, त्यांचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे.
बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
महिन्यातनं तुमच्यासारखे आमच्यासारखे युवक एकत्र आलं पाहिजे, हे आपल्या भागात काय घडतंय काय नाही त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे, पाठपुरावा झाला पाहिजे.
पाठपुरवठा झाला पाहिजे, कम्युनिकेशन झालं पाहिजे.
तुम्ही बघा ना, म्हणजे तुमचं काय झालं नाही, तुमचं काम झालं की तुम्ही फटाकडे वाजवायचे आणि दुसऱ्याचं काम त्याचं नाही झालं तर त्याच्या दुःखात सांत्वनाला सुद्धा जायचं नाही आणि प्रॅक्टिकल राहायचं.
बरोबर आहे, हे चुकीचंच आहे.
हा मी जाऊन आलो ना, भेटलो ना, असं नाही चालत.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
जीवनात भावनिक म्हणजे मनापासून आपण गेलं पाहिजे ह्या मतात.
म्हणजे कधी कोणावरती कधी काय वेळ येईल सांगता येत नाही.
नाही, 100% सांगता येत नाही, कधी चालता बोलता वेळ येते.
बरोबर आहे. सर्वांनी त्यांच्या सुखामध्ये सामील झालं तसं दुःखामध्येही सामील व्हायला पाहिजे.
आज देशमुख साहेबांवर आले, 100% सामील व्हायला पाहिजे आणि त्याचे सांत्वन करून त्याला साथ दिली पाहिजे.
बोला ना.
संतोष देशमुखला ह्या ज्या गुंडांनी मारलं, तशी ही जेवढे गुंड होते ना त्याचे सगळे 5-50 आहे, ह्याची शासना ते काउंटिंग करावी त्यांची आणि ह्यांची केस निकालात काढून टाकावी.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
एवढा जनतेचा रोष आहे तर पुढं अशा घटना घडणार नाहीत.
नक्कीच नक्कीच, खरंच हे महत्वाचं आहे, कारण ही असे जे वाईट बाबी जर घडतात, लघुशंका करणं, रॉडने मारणं खूप वाईट आहे हो, खूप वाईट आहे.
तुम्ही लघुशंका केली, अमकं केलं, तमकं केलं, ह्याच्यासाठी केलं ना, जसं हे गुंडांना कसं मारतात, पुढं पळ मारतात आणि पाठीमान गोळी मारतात.
एन्काउंटर केला पाहिजे.
हा
ना मी म्हणतो नाही, एन्काउंटर करून ते मारतात लगेच, असं त्यांनी जसं त्याच्याबरोबर वाईट कृत्य केलं ना त्या पद्धतीने कृत्य करून द्या ना, त्यांना कळून द्या ना की काय बाबा असतं ते.
नाही नाही नाही, पण हे बरं का, नाही नाही, जनतेच्या भावना कशा आहेत, 10 वर्षांनी 20 वर्षांनी सांगलं असं सुटण्यापेक्षा त्यांनी जे कृत्य केलंय ना ह्यांना गोळ्याच घातल्या पाहिजे शासनाने.
काय असतं खरं.
आणि छोटी गोष्ट अशी एक वाटते की महाराज लोक सुद्धा असल्या माणसांची बाजू घेतात आणि जातीवर नेतात.
हा
काय झालं की ह्या जातीचा, जर तुम्ही बघा धनंजय मुंडेला राजीनामा मागितल्यानंतर त्यांचे काही युवक मोर्चा काढत आले आणि म्हणले नाही नाही ओबीसी समाजाचा राजीनामा नाही झाला पाहिजे, आमच्यावर अन्याय होतो. म्हणजे
राजीनामा का मागते त्या पाठीमागचं कारण आहे ना.
तुम्ही गुन्हेगारी करता, तुम्ही खंडणी करता, लोकांना मारूनही टाकता आणि तुम्ही त्या पदावर राहू नका म्हणले की राग बी येतो आणि तिथे लगेच जातीवाद होतो. ही कुठला न्याय आहे? ही कसलं स्वातंत्र्य? ही कसलं स्वातंत्र्य? म्हणजे तुम्हाला काय जमलं नाही की तुम्ही जातीवाद न्यायचा, कुठलं स्वातंत्र्य?
नाही नाही, बरं का, एक ह्याच्यात एक पॉईंट आहे माझा, राष्ट्रपतींनी वट हुकूम काढला पाहिजे आणि वट हुकूम काढून ह्यांनी जे हे केलं ना अशा शासनाने ह्यांना गोळ्या घातल्या पाहिजे.
बरोबर आहे. त्याच्यावर प्रवृत्ती अशी जन्मालाच येणार नाही.
राष्ट्रपतींनी वट हुकूम काढून ह्यांनी जे हे महाराष्ट्रात म्हणा इतर राज्यात म्हणा जे निर्दस्तपणे हे अत्याचार करतात ह्यांना गोळ्या घातल्या पाहिजे.
बरोबर, नक्कीच.
तर अजून 2 महिने चालेल, 4 महिने चालेल, पुन्हा सगळे विसरून जात,
आणि परत परत सुटून आल्यानंतर बाकीच्याला त्रास देणार ना,
पुन्हा दुसरा मोठा गुन्हा होईल. अशीच. आणि लोकांना जसं
एक आरोपी अजून फरारच आहे ना.
तो का सापडत नाही?
TRP चॅनलला TRP मिळालं तसं
तर फरार आहे, पण आता सर्वसामान्य माणूस रडायला लागला की आपण जायचं कोणाकडं. आज आपल्याला भीती वाटायला लागली
नाही नाही अहो, सत्य परिस्थिती आज इथं एवढं आपण स्ट्रॉंग असून इथं आपल्याला भीती आहे.
अरे लय भीती.
प्रत्येक जण काय अजितदादा थांबलेत काय तिथं आपलं पत्र घ्यायला आणि लगेच पोलिसांना लावायला नाही ना.
चार गुंड आले, मारलं घरात होते प्रत्येक गावाला असंच आहे बाई, खेडेगावात.
मारलं तरी आपले लोक जर आपल्याला राहिले तर मग त्यात उपयोग काय?
हा?
आपले लोकच आपल्या बरोबर असतील तर मग काय उपयोगाचं आहे?
नाही रे, नाही साथ देत आपली लोक बी, काय काय पळून जातात.
अगदी बरोबर आहे काका, मी सहमत आहे तुमच्याशी मताशी.
हा, साथ देत नाही जे
कुणी साथ देत नाही.
आणि तुम्ही मर्डर,
म्हणतो. अरे साधा अपघातात पडलं तरी लवकर उचलाय जात नाही त्याला, कुठल्या ह्याचा असो.
तुम्ही खून केलेलं स्टेटस आणि सेल्फी ग्रुपला पाठवता.
हा,
ह्याच्यासारखी निर्धारपणा, निर्धास्तपणा पहिलाच बघितला असा की स्टेटस माणूस ऍक्सिडेंट झालेला पाठवतो, खून केलेला.
म्हणून ह्यांना गोळ्या घातल्या पाहिजे शासनाने, आपण नाही घालायच्या बरं का. शासनाने गोळ्या घातल्या पाहिजे आणि राष्ट्रपतीने वटहुकूम काढून ह्यांना शिक्षा केली पाहिजे, नाही तर हे 20 वर्ष असेच रखडत होतील.
तुम्ही बघा ना, पुणे जिल्ह्यात गुंडगिरी, बीड जिल्ह्यात गुंडगिरी.
अरे प्रत्येक जिल्ह्यात आहे.
सर नमस्कार, जय शिवराय.
शिवराय.
आज या ठिकाणी स्वर्गवासी संतोषभाऊ देशमुख आज यांच्या हत्या प्रकरणी भरपूर महाराष्ट्र हळवळला आहे. जिकडे तिकडं एकच चर्चा आहे की ज्यांनी हे वाईट कृत्य केलं आहे नराधमांनी, त्यांना फाशी झाली पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय बरं, हे जे हत्याकांड जे झालेलं आहे, हे हत्याकांडाबद्दल आज आपल्या लोकांनी एकत्र येणं गरजेचं आहे का?
मित्र हो, जे हत्याकांड झालं ती खूप निर्घृण हत्या झाली. त्याबाबत सर्वांनाच किंवा देशभर सुद्धा याच्या बाबतीत वाईट वाटलं आणि अशा पद्धतीने ही हत्या होणं, काही कारण नसताना सुद्धा एखादी गोष्ट घडणं आणि अत्यंत वाईट पद्धतीने त्यांना हत्या करणं ही खूपच दुःखद घटना आहे. एक दुसरी गोष्ट अशी की जी त्याबाबतचा जो काय आहे तो आता चार्जशीट दाखल झाला आहे किंवा त्या संदर्भात न्यायालय आणि संपूर्ण प्रशासन आणि त्या ठिकाणी जे अपॉइंट केलेले आहेत सरकारी वकील उज्ज्वलजी निकम साहेब, हे सर्व त्या बाबतीत आता विचार करून ही कोर्टाच्या अखत्यारीत गेलेली सगळी गोष्ट आहे.
बरोबर आहे
त्यांना सर्वांच्या जनतेच्या वतीने यांना फाशी होणं किंवा त्यांना सगळ्यात जास्त काही शिक्षा होणं हे अपेक्षित आहे.
सर, तुम्ही म्हणताय बरोबर आहे, पण ज्या लोकांनी एवढं वाईट कृत्य केलंय, हे फोटो समोर आले आपल्या, की पाणी मागितलं म्हणून त्यांच्या तोंडामध्ये लोकशंका केली, हे तुम्हाला काय वाटतंय बरं, हे आज महाराष्ट्रामध्ये असं घडू शकतं?
म्हणजे मला आता असं वाटतंय की आपण नेहमी चर्चा अशी करताना असं आपल्याला लक्षात येतं की UP बिहारमध्ये अशा ठिकाणी अशा घटना घडतात, पण मला तर असं लक्षात येतं की UP बिहारपेक्षा पुढं आपले दोन पावलं गेलेली दिसतात लोकांची.
अगदीच बरोबर आहे,
कारण याच्यामध्ये इतकी निगरून हत्या आणि असे इतक्या वाईट पद्धतीने केली जाते आणि याच्यामध्ये लोक आणि पोलीस प्रशासन यांच्यापर्यंत ही थोडीसुद्धा गोष्ट जात नाही किंवा त्यांच्यापर्यंत ह्या गोष्टी पोचत नाहीत, ही फारच चिंतनीय गोष्ट आहे.
बरोबर आहे. आणि जसं की आज मला बोलायला माझ्या अश्रू अनावर होतात की त्यांना मारताना त्यांनी सांगितलं माझे हातपाय तोडा, माझे मला मारू नका, फक्त माझ्या मुलांसाठी आणि माझ्या मुलींसाठी. आज इतकी वाईट बाब आज कसा आपला माणूस आपल्या माणसावर करू शकतो? सर, तुम्हाला काय सांगायचं याबद्दल?
नाही, आता काय माहिती का, ह्याच्यामध्ये इतके वाईट ते सगळे लोक आहेत किंवा त्यांची जी काही विकृती तयार मनात झाली त्याला काय म्हणजे त्यांना काय माणुसकी कसली राहिलीच नाही.
त्यांना फाशी झाली पाहिजे का त्यांनी जसं वागले त्यांना तसंच झालं पाहिजे?
नाही, आता काय माहिती काय, शेवटी ही लोकशाही आहे आणि आपण संविधान आणि घटनेच्या कायद्याच्या चौकटीत आपल्याला अभ्यास करायला पाहिजे. कारण काय माहिती का की या सगळ्या गोष्टी, कारण जे परदेशामध्ये किंवा काय ह्याच्यामध्ये लोक उत्साहाने सांगतात की जो चोरी करतो त्याचे हात कट केले पाहिजेत किंवा एखादी घटना घडली त्याला फाशी दिली पाहिजे चौभर चौकामध्ये. या गोष्टीची व्यवस्था आपल्याकडे नाही. याच्यामध्ये सगळ्यात व्यवस्था अशी आहे की कायद्यामध्ये अशा काही गोष्टी आहेत की जरी एखादा गोष्ट माणूस त्याच्यामध्ये असेल, निर्दोष असेल तर त्याला कुठलीही शिक्षा होता कामा नये. त्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करता आपल्या ज्या कायद्यामध्ये आहेत आणि संविधानाने जे आपले अधिकार दिलेले दोन्ही लोकांना <clears throat> त्याच्यामध्ये जे काय आहे आपल्या कायद्यामध्ये ती शिक्षा सर्वात मोठी शिक्षा म्हणजे त्यांची फाशी देणं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे,
याच्यापेक्षा दुसरी शिक्षा काय आणि ती जी काय आहे कायद्याने ती आपल्याला अंमलात आणावीच लागेल. आणि ह्या सगळ्या गोष्टीचे पुरावे पोलिसांनी चार्जशीट सोबत दिलेले आहेत. आणि मला तर वाटतं ह्याच्यामध्ये इतकं हे सगळं गेलेलं आहे. आणि आत्ता जे परवाचे जे काही फोटो आपण बघितल्यानंतर असं लक्षात येतं की फारच वाईट पद्धतीने म्हणजे ही जी कुठली घटना घडलेली ही कुणी केली कशी केली कळत नाही, पण ह्याच्यामध्ये ते सगळे लोक दिसतात. ह्याच्यापेक्षा चांगला आणि सज्जड पुरावा कसा असू शकतो, ह्याच्यापेक्षा दुसऱ्या पुराव्याची गरज नाही. इतके फोटो ते बोलके आहेत की त्याच्यामध्ये त्यांना ही शिक्षा ही अंतिम तीच राहील फाशीची.
नक्की सर. आता सर जसं की संतोष अण्णाभाऊ देशमुख यांच्याबद्दल तर वाईट घडलंच आणि आता महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारे महिलांचाही प्रश्न उपस्थित राहतोय, महिलाही सुरक्षित नाहीये, जसं की स्वारगेट प्रकरण हे प्रकरण खूप माजल्या गेलेलं आहे. सर तुम्हाला काय वाटतंय बरं, आपली जी लोक आहेत ते सगळी आता एक आहेत का?
मला असं वाटतंय बरं का की याच्यामध्ये चिंतन करण्याची गरज आहे. म्हणजे कुठून चिंतन करायची गरज आहे? तुमचा मुलगा शाळेत जातो ते फार आता ग्रॅज्युएशन किंवा 12वी 10वीपर्यंत ज्या विद्यार्थ्यापर्यंत जे काय आहे त्या सगळ्याच लोकांनी आत्मपरीक्षण म्हणण्यापेक्षा या लोकांना काउन्सिलिंग करणं, त्यांना त्या अभ्यासक्रम करणं हे गरजेचं आहे.
अगदीच बरोबर आहे.
मला असं लक्षात येतं आहे की ह्या 5-10 वर्षात विकासाच्या मुद्द्यावर, विकास म्हणजे कोणचा, हे जे नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे ना, आपण फार पुढं चाललोय, किती गतिमान चाललोय की त्या माणसाला कधी धडकून पुढं जाईल असं झालंय. इतकी गतिमान जी दाखवली आणि त्याला ही नवीन टेक्नॉलॉजी जी आली, मोबाईलची असेल, टीव्हीची असेल, फोनची असेल, वेगवेगळ्या संशोधनात्मक आपल्या घरात वापरणाऱ्या वस्तू असतील किंवा समाजात जे काही नवीन टेक्नॉलॉजी येते ह्याचा एवढा उद्रेक आणि इतका क्रांतिकारक जरी घडत असली समाजाच्या दृष्टीने, परंतु तो माझं मत आहे की ते फारच वाईट पद्धतीने आहे.
अगदी बरोबर आहे,
आणि त्याचा वापर करत असताना प्रत्येक माणूस इतका काय म्हणतात त्याला गतिमान झालाय की तो स्वतःच्या मुलाला सुद्धा काही गोष्टी सांगू शकत नाही.
बरोबर आहे. सर सर्व आज जाती धर्मातले लोक जर एकत्र राहिले तर असे कृत्य घडतील का?
माझं असं मत आहे की या गोष्टी नुसत्या जाती धर्माच्या आणि तिथल्या गावा वैयक्तिक तेवढ्या पुरत्या नाहीत.
बरोबर.
माझं अजूनही मत आहे की लोकांनी आता ABCD पासून सुरुवात करायला पाहिजे की आपल्यात आता खऱ्या अर्थाने शाळेपासून मुलांना सगळे संस्कार करण्याची गरज आहे, सगळ्या आजूबाजूच्या खेड्यापाड्यातल्या लोकांची गरज आहे. आपण छोट्या छोट्या गोष्टीत जशी आपण कीर्तन घेतो किंवा एखादा भजनाचा कार्यक्रम असतो, एखादा काय संगीताचा कार्यक्रम असतो, तशा पद्धतीने लोकांनी जागृत होऊन आपल्या वाडी वस्तीवर बसून लोकांनी सांगितलं पाहिजे. आणि हे काही कुणाच्या एखाद्या व्यक्तीच्या विरुद्ध, एखाद्या जाती धर्माच्या विरुद्ध किंवा कुठल्या तरी प्रशासनाच्या विरुद्ध नाही, तर आपली मुलं कशी वागली पाहिजेत, आपण कुठपर्यंत गेलं पाहिजे, संस्कार करण्याची गरज आहे माझं मत आहे.
बरोबर आहे. आपल्या मुलांना संस्कार कसे लागले पाहिजे, अगदी बरोबर आहे.
आणि याचा ज्या वेळेला तुमचं होईल ना, आता काय झालंय माहिती का, पूर्वी रस्त्यावर एखादा मोठा माणूस उभा राहिला आणि जर त्याने आरोळी टाकले गाडी हळू चालव, तरी लोक घाबरून म्हणायचे बुवा इथनं हळू गाडी चालवली पाहिजे.
हा,
आता तुम्ही आरोळी टाकणाऱ्या माणसाने लगेच तो माणूस परत येतो, तुमचं काय कारण आहे मला दमदाटी करायची असं बोलतो.
नक्कीच नक्कीच, बरोबर आहे,
कारण आम्ही ज्यावेळेस खेडेपाडे आम्ही बघितलं त्यावेळेस मोठी माणसं रस्त्याला उभा राहिले तर लोक सायकल असो मोटरसायकल असो हळू चालवायची आणि रस्ता चुकून जायची.
बरोबर आहे,
ही परिस्थिती राहिली नाही आता. आता त्याचं गचुरं धरून त्यालाच कधी मारतील त्याचा नाही.
नक्कीच सर.
याचा अर्थ काय झालं की लहानापासून
आपले लोक आपले संघटित नाही अजून. आपल्या लोकांनी जर एकत्र राहिलं तरच असे प्रकार घडणार नाही.
हां बरोबर आहे. आणि त्याच्यासाठी सगळ्यांची मदत घेतली पाहिजे. आणि दुसरी एक गोष्ट खरं म्हणजे मला अजून कळालं नाही की आजही एखाद्या माणसाच्या विरुद्ध अर्ज जर गेला कुठं तर पोलीस डिपार्टमेंट लगेच त्या अर्जाची छाननी करतं की त्या दोन्ही पार्ट्यांना बोलवतं की तुमचा वादविवाद कुठं झाला आहे, बांधावनं झाला आहे का काय रस्त्यावरनं झाला आहे का काय पैशावरनं झाला आहे, त्याचा सोक्षमोक्ष लावतं आणि ती कागदं बंद करून टाकतात की दोघांचं मिटलंय म्हणून.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. ह्याचा कुठेतरी पाठपुरावठा झाला पाहिजे.
पण पाठपुरावा केला. पण माझं असं मत आहे की काही ठिकाणी एवढ्या मोठ्या घटना होऊन त्याच्या संदर्भात तपास म्हणजे कशा पद्धतीने केला जातो मला काही हेच लक्षात येत नाही.
बरोबर आहे,
कारण काय आता ह्या सगळ्या बीड भागामध्ये लोक गाव सोडून गेले असं म्हणतात, आपल्याला माहीत नाही, आपण फक्त मीडियावर विश्वास ठेवतोय किंवा न्यूजपेपरवर विश्वास ठेवतोय की लोक म्हणतात की गाव सोडून गेले, इतके मर्डर झाले, इतके लोकांना पळवून लावलं, 100-125 लोक आकडे काढतात.
नक्कीच
काल सुद्धा टीव्हीवरती हाच आकडा सांगितला की एवढी लोकं त्यांनी गाव सोडलं किंवा एवढी लोकांना मारलं. पण ह्याच्या बाबतीत एकही मला असं दिसत नाही सरकारमार्फत बी किंवा प्रशासक कुठल्याच बाबतीत की या संदर्भात तपास आमचा चालू आहे म्हणून.
नक्कीच. भरपूर आज तुम्ही जसं सांगताय मीडियामध्ये जर भरपूर जिकडे तिकडे सगळा काय म्हणतात त्याला हत्याकांड म्हणा, रेपिस्ट केस म्हणा, अनेक हेच विषय चाललेले आहे. एकच सांगतो सगळ्यांना की सर्वांनी एकत्र राहा, जिथं अन्याय घडतोय त्या ठिकाणी वाचा फोडा.
एकत्रित.
आपली लोक एकत्र असतील तर हे गोष्टी अशा घडणार नाही. धन्यवाद.
Yes sir, yes.
जय शिवराय.
जय.